नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी झटपट आणि अतिशय सोप्या पद्धतीने चटपटीत आणि चमचमीत अशी शेवभाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी इथे शेवभाजीचं वाटण तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी एक छोटा तुकडा खोबरं कापून घेतलेलं आहे आणि दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता आपण हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. खोबरं आणि लसूण मी फिरवून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे मुठभर घालूया. खोबरं आणि लसूण मी अगोदरच बारीक करून घेतलं होतं, कारण आपण सगळं बरोबर घातलं तर खोबऱ्याचे तुकडे तसेच राहतात आणि शेंगदाणे अगदी बारीक होतात. त्यामुळे खोबरं आणि लसूण अगोदर बारीक वाटून नंतरच त्यामध्ये शेंगदाणे घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी आता मी बारीक वाटून घेतलेले आहे. मी इथे एक कांदा बारीक कापून घेतला आहे, अर्धा टोमॅटो बारीक कापून घेतला आहे आणि मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घेतलेली आहे. एका कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालूया आणि आता त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने घालूया आणि हलवून घेऊया. चिमूटभर हिंग घालूया आणि आता त्यामध्ये बारीक कापून ठेवलेला कांदा घालूया आणि आता हा कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. दोन तीन मिनिट परतून घ्यायचा आहे. कांदा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये कापून ठेवलेला टोमॅटो टाकूया आणि आता टोमॅटोसुद्धा दोन तीन मिनिट परतून घेऊया. थोडासा मऊसर होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, यामुळे भाजीला छान रंग येतो, आणि एक चमचा घरगुती मसाला घालूया आणि तेलामध्ये मसाला परतून घेऊया. आणि आता खोबरं, लसूण आणि शेंगदाणे वाटून घेतले होते ते यामध्ये घालूया आणि तेलामध्ये मिक्स करून घेऊया, छान परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता मी इथे एक मिक्सरचं भांडं भरून पाणी घेतलेलं आहे. आता ते यामध्ये मी घालणार आहे, म्हणजे साधारण एक ग्लासभर पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं आहे, कारण आपण यामध्ये भाजीची शेव वापरणार आहोत आणि त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमीच घालायचं आहे. आणि आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये भाजीसाठी जी शेव मिळते ती थोडीशी कडक असते, बघू शकता याप्रमाणे.
आता ती यामध्ये घालूया. ही भाजीची शेव तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा मॉलमध्ये सहज मिळून जाईल. यासाठी भाजीची शेवच वापरायची आहे, कडक शेवच वापरायची आहे. तुम्ही जर यामध्ये खुसखुशीत असणारी शेव घातली तर ती बेसनाप्रमाणे घट्ट भाजी होईल, त्यामुळे भाजीची शेवच यामध्ये वापरायची आहे. आता ही भाजी गॅसच्या लो फ्लेमवर चार पाच मिनिटे उकळवून घ्यायची आहे. चार पाच मिनिटे भाजी उकळवून घेतलेली आहे आणि बघू शकता मस्त चमचमीत अशी भाजी अगदी दहा मिनिटातच तयार झालेली आहे. घरात भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही ही झटपट भाजी नक्कीच करून बघू शकता. ही गरमागरम भाजी चपाती, भाकरी, भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपण याच्यावर परत एकदा थोडीशी शेव घालूया आणि बघू शकता अगदी बघताच तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त शेवभाजी तयार झालेली आहे. आता आपण याच्यावर वरून थोडीशी बारीक कोथिंबीर घालूया. चमचमीत आणि चवदार अशी शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही भाजी नक्कीच या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे मला जरूर कळवा. आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.